हॅलो, जसं तुम्ही कुठल्याही एक्झामचं प्रिपरेशन करत असणार, स्टुडंट असणार, तर तुमच्यासाठी ना पाच आवश्यक ॲप्स जे तुम्ही यूज केले पाहिजे, जेणेकरून म्हणजे तुम्हाला त्याचं आउटपुट छान मिळेल दोन हजार पंचवीसमध्ये आणि फार युजर फ्रेंडली आणि शिक्षणासाठी अधिक प्रभावी असे ते ॲप्स आहे. तर नंबर वनमध्ये Notion, तुम्हाला नोट्स, टाइमटेबल आणि स्टडी प्लॅनिंगसाठी खूप सुंदर ॲप आहे. Forest, अभ्यासात लक्ष केंद्रित करण्यासाठी आणि मोबाईलचा व्यत्यय टाळण्यासाठी सर्वोत्तम ॲप. Then Grammarly, इंग्रजी लेखन सुधारण्यासाठी आणि तुमचे असाइनमेंट परफेक्ट बनवण्यासाठी मदत करणारं टूल. त्याच्यानंतर Wolfram Alpha, गणित आणि विज्ञान विषयासाठी स्मार्ट सोल्युशन ॲप आहे. त्याच्यानंतर Headspace, मानसिक आरोग्य सुधारण्यासाठी आणि अभ्यासाचा तणाव कमी करण्यासाठी मेडिटेशन ॲप म्हणून हेडस्पेसचा पण यूज करू शकतो. आणि हे पॅच ॲप्स तुमच्या शिक्षणात क्रांती घडवू शकतात. कोणते ॲप्स तुम्ही कधी वापरले आहेत कमेंट करा आणि मला शेअर करा, मी पण यूज करणार नक्की. Thank you.